तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या गावात पट आहे आणि अक्षय आज घरी राहायला कटिंग दाढ्या करायला गेला. आणि काऊन की विषय असा आहे की प्रॅक्टिकल आला आम्ही परत दिवशी, आणि परत दिवशीचं प्रॅक्टिकल आज की एकच झाली रे बा आमची. त्याच दिवशी मुक्ता जायचं होतं शाळेत आणि त्याचा हुकला ॲटो, म्हणून त्याला मी सोडून द्यायला चाललो तुलंग्याले. त्याला सोडलं तुलंगा फाटा आणि मी याला सारखं पट पाहायले. पुढे जे गर्दी दिसू राहिली का नाही, तरी बैल जुतणं चालले, तटून बैल सुट्टी इकडे येऊन पळत. हे आले बा एक जोडी कोणाची आहे तर तिनं काय बरोबर पल्ला नाही पकडला का. प्रॅक्टिकल राहिला जागेवर आणि मीन पण अक्षय हिंडायला आलो डायरेक्ट जंगल माझजवळ. आणि आम्ही खुशबी एवढ्या जसं का आमच्या मागे काहीच टेन्शन नाही. तर काय करू राहिले?
काही नाही बा, बॉल बांधून राहिलो बा.
काय भाव द्या
बॉल.
बरं का नाही काय करू राहिला? तडून थोडंसं बाहेरून घरी आलो आणि पंखा लावला, हव्याची मजा घेतली जराशी. मला घ्यायचा होता मग चहा, म्हणून दूध काढलं पिठाच्या डब्यातून, धरला गिलास आणि ओतला गंजात, त्याच्यावर टाकला हलका हलका साखर. एकट्यापुरती चहापत्ती होती ती पुरी दिली ओतून. मग उचललं मी डायरेक्ट लायटर आणि पेट्रोलला गॅस. चाय झालता, आता चायला उकळी आलती, आता चाय घेऊ आपण. चला या मग चहा घ्यायला कधीतरी. आजच्यासाठी एवढंच होतं. चॅनलला सबस्क्राईब करून टाकजा. चलो जय हिंद, जय भारत.